नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खवा बासुंदी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एकशे पंचवीस ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि त्याच्यासाठीच मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आपण बासुंदी करण्यासाठी मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी गरम केलेले नाही आहे, नॉर्मल टेम्परेचरचंच आहे. त्याचबरोबर बदाम, काजू, पिस्ता, विलायची पावडर आणि आता आपण पॅन गरम करायला ठेवूया. मी बासुंदीसाठी पसरट पॅन घेतलेला आहे. आपल्याला बासुंदी करताना व्यवस्थित असं दूध आपलं खाली तळाला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आणि आपल्याला व्यवस्थित अशी बासुंदी एकसारखी हलवता यावी त्यासाठी मी हा पसरट पॅन घेतलेला आहे. जर आपण पॅनमध्ये कुठली भाजी केलेली असेल तर तो आधी आपण स्वच्छ करून घेऊया, कारण की पॅन गरम झाल्यानंतर तेल सोडायला सुरुवात करतं. तर सुरुवातीला मी इथे त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि ते पाणी उकळलं की मी चमच्याने ते पाणी सगळीकडे व्यवस्थित गरम पाणी पसरवून त्याच्यामध्ये असलेला तिक भाजीचा किंवा तिखटाचा जो तेलकट थर असतो तो निघून जाईल. त्याच्यामुळे तो निघून गेला तरच आपली बासुंदी व्यवस्थित अशी होईल, क आपली बासुंदी फुटणार नाही. आता मी ते पा उकळलेलं पाणी फेकून दिलेलं आहे आणि आता पुन्हा पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण बासुंदी तयार करायला घेऊया. बासुंदी तयार करण्यासाठी मी इथं अर्धा चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी एकशे पंचवीस ग्रॅम खवा टाकून घेणार आहे. आपला खवा पटकन मेल्ट व्हावा त्यासाठी मी इथे एक चमचा साखर टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. साखर टाकल्यामुळे आपला खवा लवकर मेल्ट होतो. तुम्ही पाहू शकता जसजशी आपली साखर विरघळेल तसतसा खवा देखील पटकन मेल्ट होतो आणि आपण हा खवा खरपूस असा भाज भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि आपण हा खवा सतत हलवून खरपूस असा भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आपल्या खव्याचा कलर बदललेला आहे, तो गोल्डन कलरमध्ये आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकून, हे दूध मी गरम केलेले नाही आहे, नॉर्मल टेम्परेचरचंच घेतलेले आहे. आणि आता आपण खवा या दुधामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. सुरुवातीला एक पाच मिनटं मी गॅसची फ्लेम हाय करणार आहे. आणि आपल्या दुधाला उकळी यायला सुरुवात झाली की मध्ये आधी मी सतत हलवत राहणार आहे, कारण की आपलं दूध तळाला लागू नये त्यासाठी, आणि खवा आपला तळाला चिटकू नये. तुम्ही पाहू शकता आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मध्ये आधी सतत हलवत राहून आपण हे दूध आटवून घेणार आहे. आणि आता यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकून घेणार आहे. एक दहा मिनटं आपलं दूध उकळल्यानंतर मी ह्याच्यामध्ये साखर टाकून घेणार आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता, विलायची पावडर टाकून आपण हे सर्व एकदा मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. मी मध्ये आधी सतत हलवत राहणार आहे आणि दुधाला आलेली आपण उकळवत असताना दुधाला कडानी साय येते, ती साय देखील आपण दो बासुंदीमध्ये एकजीव करून घेणार आहोत. बासुंदी होण्यासाठी एक अर्धा तास लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपली बासुंदी तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर ही बासुंदी थोडी घट्ट होते, त्याच्यामुळे मी पूर्णपणे तिला घट्ट केलेली नाही आहे. मी थंड झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. आणि आता आपण गॅसची फ्लेम बंद करू. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली बासुंदी घट्ट झालेली आहे. अशा पद्धतीने आपली खवा बासुंदी तयार.